जानकीने घेतली ऐश्वर्याकडून पुराव्यांची फाईल. ghroghri matichya chuli या मालिकेत एक मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. तर आपल्याला माहीतच आहे की जानकीने ऐश्वर्याला घराबाहेर काढलेले असते, तरीसुद्धा तिला शहाणपण आलेले नसते म्हणून ती कोर्टात जाते. ऐश्वर्याला समजलेले असते की सौमित्रकडे पुराव्यांची फाईल आहे. ऐश्वर्या अवंतिकेला जीवे मारण्याची धमकी देते व ती सौमित्रला म्हणते की पुराव्यांची फाईल मला दे आणि सौमित्र तिला पुराव्यांची फाईल देतो. ऋषिकेश सौमित्रला जाब विचारतो की तू पुराव्यांची फाईल का दिली? तर जानकीला माहीत असते म्हणून ती ऋषिकेशला सगळं खरं सांगते. पण पुराव्यांची फाईल कशी मिळणार असा प्रश्न तो तिला विचारतो. यावर जानकी म्हणते की जो कोण ऐश्वर्याला मास्क घालून मदत करत आहे मी तशीच बनून जाणार. तर ऐश्वर्या त्या माणसाला भेटायला येते. तो मास्क घातलेला माणूस समजून ऐश्वर्या त्याला सगळे पुरावे देते व पैसे मागते. पुराव्यांची फाईल हातात आल्यावर जानकी मास्क काढते. तिला पाहून ऐश्वर्याला धक्काच बसतो. तर आता जानकीने मास्क लावून ऐश्वर्याकडून पुराव्यांची फाईल घेतलेली असते.